अनघा जोशी यांना विनंती आहे, योगेश गारडे यांची चित्रफीत तयार आहे, तर कृपया आपण प्ले करावी. आहे, रेडी आहे. योगेश गारडे यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे एक मध्यमवर्गीय कुटुंबातला, रिसोड तालुका आणि वाशिम जिल्हा अत्यंत दुर्लक्षित असा हा जिल्हा आहे महाराष्ट्रातला. त्या जिल्ह्यामध्ये योगेश गारडे नावाचा एक युवक येतो आणि काहीतरी करण्याची जिद्द दाखवतो. शेतकरी बांधवांसाठी सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपण काहीतरी करावं म्हणून या माणसानं स्वतःचा मेहनत घेतली, पत्नीचे सगळे दागिने विकले आणि एक जैविक गांडूळ खत प्रकल्प सुरू केला. आज तोच प्रकल्प विदर्भातला सगळ्यात मोठा जैविक गांडूळ खत प्रकल्प ठरतोय. हा जिगरबाज युवा शेतकरी आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या व्यक्तिमत्वासाठी, कारण इथपर्यंतचा प्रवास फार संघर्षाचा आहे त्या व्यक्तिमत्वाचा. आदरणीय योगेश दादा, आम्हाला तुम्हाला सन्मानित करताना खूप आनंद होतोय.
तर मंडळी, आपल्याला या आपण मातीशी जे आता हे मातीशी आपलं इमान राखून जे काम करतोय, आता महाराष्ट्रभरात आम्ही फिरतोय, महाराष्ट्रभर आम्ही इतर म्हणजे प्रकल्पांना भेट दिलेल्या आहेत. कारण हा प्रकल्प निव्वळ म्हणजे वाशिम जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता म्हणजे राज्यभर याचा कुठेतरी प्रसार व्हावा, जेणेकरून लोक म्हणजे या जैविक शेतीकडे वळतील, याची वाटचाल करत राहतील. म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या घरीसुद्धा एका एका बेड लावून हे प्रकार शेतकरी आपल्या घरीसुद्धा एक बेड लावून हा प्रोजेक्ट चालू करू शकतात. तर कुठेतरी मातीशी प्रामाणिक राहून आणि सामाजिक एक भान जपून आपण या ठिकाणी साधारण 2 ते 3 मजुरांना आपण या ठिकाणी काम दिलेलं आहे.
साधारणतः 2 वर्षाच्या अगोदर योगेश सरांनी हा प्रकल्पाला सुरुवात केलेली आहे, गांडूळ खत प्रकल्पाला. आणि त्या प्रकल्पामध्ये त्यांनी गावातल्या जसे आमच्यासारखे तरुण आहेत, शिकलेले आहेत आणि रोजगार नसल्या कारणामुळं त्यांनी आम्हाला रोजगाराचा आधार दिला. त्यांनी असे आमच्यासारखेच अजून असे कमीत कमी 10 ते 15 जण आहेत की ज्यांना रोज रोज इथे काम आहे. आणि त्याच्यामुळं काय होते, त्यांना पण या सेंद्रिय शेतीचं महत्त्व पटलेलं आहे. कारण की सर्व.